मी मुळात मी फार्मासिस्ट आहे, त्यामुळे औषधाचं माझं रोजचंच जीवनात मी औषध विकतो, लोकांना मार्गदर्शन करतो. जेव्हा माझं पेशंट I C यूमध्ये ॲडमिट झालं तर तेव्हा मला सर्जिकलमधल्या खाचा खळग्या कळायला लागल्या. म्हणजे आमचा इन्शुरन्स होता साडेसात लाखाचा, तो काय पंधरा दिवसाचा संपला. मी त्यांना रिक्वेस्ट केली की अहो माझा इन्शुरन्स संपला, काहीतरी डिस्काउंट द्या. ते म्हटले इन्शुरन्समधनं तुमच्या पेशंटचं आहे ना मेडिसिन बाहेर काढा आधी. मी बाहेर काढलं. जे इंजेक्शन मला ते इन्शुरन्समध्ये असताना तीन हजाराला द्यायचे, त्यांनी नऊशेला सुरुवात केली. म्हटलं असं का? नाही, आम्हाला इन्शुरन्सचे पैसे दोन महिन्याने मिळतात. अरे म्हटलं माझा तो इन्शुरन्स संपला ना, जे दीड लाखाचा मला तीस टक्क्याने वगैरे फायदा, दहा दिवस माझं पेशंट अजून I C यूमध्ये सर्वाईव्ह झाला असता. तो एक मुद्दा. एखादा आयटम असतो की जो सगळ्यात मेन म्हणजे आपली असहायता कुठे असतं, ज्यावेळेस आपलं पेशंट I C यूमध्ये असतं ना, आपण काय बघत असतो की जाऊन दे इन्शुरन्स आहे, घरातले सगळे देवासमोर बाबा डोळे उघडले पाहिजे, आपण कधी त्या एम आर पी कडे जात नाही, काही जात नाही, इन्शुरन्स चाललेला असतं.
patient त्यांच्या हातात असतो, बरोबर.
बरोबर.
त्यावेळेस विषय काय होतो, एक मी टीना बेड म्हणून तो दिवसातनं तीनदा बे पेशंटचा खालचं बदललं जातं. एम आर पी असते त्यावर चारशे ऐंशी रुपये, हॉस्पिटल लावतो दोनशेला, आपल्याला वाटतं अरे पन्नास टक्के ना कमी नाही लावले, खरेदी त्याची पंचवीस रुपये, दहा पट कमवतात, म्हणजे दहा पट कमवतात. त्यात सामान्य माणूस भरडला जातो अक्षरशः. ते किळसवाण आहे, म्हणजे ती लुटमार आहे लोकांच्या असहायतेत. एक वेळ तुम्ही ओपन मार्केटमध्ये जरी किराणामध्ये पंचवीस रुपये किलोनी, शेजारच्याकडे जाल सत्तावीस रुपये, चोवीस रुपये. अशा वेळेस पेशंट आतमध्ये असताना तुम्ही बार्गेन करू शकत नाही. जे काय येतं ते फक्त पुढे जायचं असतं आपल्याला.
विचारणा करेक्ट.
आणि ह्या स्थितीचा हॉस्पिटल फार्मसी गैरफायदा घेत आहे. भले त्यांना अधिकार असून ते एम आर पी प्रमाणे त्यांनी किती घ्यावं ते कायद्याला धरून आहे, पण हे नैतिकतेला धरून अजिबात नाही. आणि ह्यात सगळ्यांनी चळवळ केली पाहिजे. नैतिकता म्हणजे अरे काय, एक पन्नास वीस रुपयाची गोष्ट तुम्ही चाळीस रुपये, मी म्हणतो शंभर टक्के प्रॉफिट कमवा, दहा दहा पट
काय खूपच.
दहा दहा पट कमवता. म्हणजे त्यांच्या तज्ज्ञांच्या चार्जेसवर पण माझं ऑब्जेक्शन नाही. जे डॉक्टर येतात त्यांच्या तज्ज्ञाचं त्यांच्या त्या बुद्धिमत्तेचे चार्जेस घेतात, त्यात त्यांनी जरूर घ्यावे दोन हजार दीड हजार चार्जेस, त्याचं काही माझं नाही. पण ज्या गोष्टीत हॉस्पिटलला शक्य आहे ती पेशंटला नैतिकतेने त्यांनी फायदा करून दिला पाहिजे. ही सेवाभाववृत्ती दुर्दैवाने जे जे आपण म्हणतोय काय चॅरिटी हॉस्पिटलमध्ये लुटमार प्रचंड आहे, फक्त ती चव्हाट्यावर येत नाही, ती पडद्यामागे राहते. आणि सरकार काय त्यांना व्ही I P रूमवर असतात, एक मजला राखीव असतो, कक्ष असतो, त्यामुळे सामान्य माणूस लिटरली भरडला जातो.